जळगाव जामोद तालुक्यातील सोनगाव ग्रामपंचायतीत साफसफाई कामांच्या दृष्टीने उदासीनता दिसत येत असून ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करण्याचे चित्र दिसत आहे. ठिकठिकाणी पावसाच्या पाण्याचे डबके साचलेले आहे. या साचलेल्या पाण्यामुळे डासांची उत्पत्ती झालेली असून ठिकठिकाणी गवत वाढले असल्याने गावात डासांचे प्रमाण वाढलेले आहे. तणनाशक फवारणी, धूर फवारणी करणे गरजेचे आहे. मच्छरांचे प्रमाण वाढलेले आहेत. त्यामुळे डायरिया, मलेरिया, कॉलरा, डेंग्यू इत्यादी प्राणघातक रोगांची लागण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. गावांमध्ये तापाचे बरेच रुग्ण आढळून येत असून नागरिकांच्या आरोग्याकडे ग्रामपंचायतने संपूर्णपणे दुर्लक्ष केलेले असल्याचे चार चिनले जात आहे. मागील दोन वर्षांपासून ग्रामपंचायतकडून गावांमध्ये धूर फवारणी झालीच नाही. तालुक्यातील बऱ्याच ग्रामपंचायतमध्ये तणनाशक फवारणी व धूर फवारणी झालेली आहे. सतत पाऊस चालू असल्यामुळे गावात पावसाचे पाणी साचलेले जागोजागी डबके आहे. त्यामध्ये डासांची मोठी उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे पोटाचे विकार व तापीचे आजारची शक्यता नाकारता येत नाही. ग्रामपंचायतकडून नागरिकांना आरोग्याच्या मूलभूत सुविधा पुरवण्यात येत नाही. पिण्याचे शुद्ध पाणी व धूर फवारणी तर केलीच नाही. विविध बाबींकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. प्रसारमाध्यमातून बातमी प्रदर्शित होताच आरोग्य विभागाने आठ सप्टेंबर रोजी ग्रामपंचायतला या संदर्भात उपाययोजना करण्यासाठी पत्र दिले. तीन ते चार दिवस उलटून गेले. ग्रामसेवक यांनी कोणतीच उपाययोजना न करता पत्राला केराची टोपली दाखवली आहे. या प्रकरणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तथा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
नमस्कार. सुनगावात गेल्या पंधरा दिवसापासून बऱ्यापैकी पाऊस चालू आहे. पाऊस चालू असताना जिथं नाही तिथं प्रत्येक ठिकाणी डबरं थांबलेले आहेत. डबरं थांबल्यामुळे त्या डबरेवर प्रत सगळं मच्छर थांबलेले आहेत. मच्छर झाले, चिलटं झाले आहेत. त्या अनुषंगाने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकांना पत्र देऊन मच्छरासाठी काही उपाययोजना करण्यासाठी सांगितलेल्या आहेत. परंतु ग्रामसेवकांना कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही आहे. कोणत्याही प्रकारे त्यावर अ, कार्यवाही केली नाही. त्या अनुषंगानं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकांना विचारपूस करावी किंवा त्यांच्यावर जे काही ती कार्यवाही करावी.
गाव माझा न्यूजकरिता राजेंद्र ससाने, जळगाव जामोद, बुलढाणा.